नमस्कार मित्रांनो, मी कैलास सूर्यवंशी, अँबॅसेडर स्टार, हिंगोली. आज तुम्हा सगळ्यांना आरोग्य संपन्नता आणि सुखी जीवनाकडे एक पाऊल यासाठी तुम्हाला एक आयुर्वेदाची कंपनी I am सीमध्ये तुम्ही जर पंचवीसशे बी व्ही एफ पी ऑफरनं जर आलात तर मित्रांनो, तुम्हाला एक तर दहा टक्के सूट भेटणार आहे एम आर पीच्या. दुसरा फायदा, तुम्हाला साडेचार हजार रुपये किमतीचं बायो एनर्जी मॅग्नेटिक ब्रासलेट हे तुम्हाला एकदम बिलकुल फ्री भेटणार आहे. आणि तुम्हाला मी एकच सांगतो आहे की ह्या पंचवीसशे बी पूर्ण झाल्यात त्यानंतर तुम्हाला कायमस्वरूपी एम आर पीच्या तीस टक्के सूट मिळणार आहे. आणि विशेष म्हणजे तुम्हाला जीवनामध्ये स्वप्न पूर्ण होण्यासाठी एक फार मोठी संधी तुमच्याकडे असणार आहे, कारण तुम्ही कंपनीचे रजिस्टर सभासद झालेले असणार असणार आहात. तर मित्रांनो, या सुवर्ण संधीचा सर्वांनी आवश्यक फायदा घ्यावा, कारण अशी संधी पुन्हा डबल येणार नाही आहे. आज आरोग्याच्या बाबतीत आमची कंपनी I M C फार मोठं कार्य करत आहे. सकाळच्या डेंटलपासून ते संध्याकाळच्या झोपेपर्यंत आमच्याकडे सगळे प्रोडक्ट उपलब्ध आहेत. तरी तुम्ही या सुवर्णसंधीचा लाभ घ्याल अशीच अपेक्षा ठेवतो आहे. Thank you, thank you so much.